हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला करते आहे सुरुवात. तर सकाळी सकाळी कामांची सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात आधी मी माझ्या बाल्कनीमध्ये येते आणि माझ्या सगळ्या काही प्लांट्स आहेत त्यांना पाणी वगैरे देऊन त्यांना असं ताजं तवानं करत असते, टवटवीत करत असते. आणि आज मी थोडीशी टूर देणार आहे तुम्हाला माझ्या बाल्कनीमधल्या जे काही प्लांट्स आहेत त्यांची, मागे जे लावले होते ना तर त्या प्लांट्सची. तर तुम्ही बघू शकता इथे खूप छान अशी ग्रो झालेली आहे आणि हे एवढंसं पिटुकलंसं असं रोप आणलेलं होतं, ते बघा ना किती पटकन असं वाढलंय. वातावरणच असं आहे ना बाहेर पावसाचं, तर पावसाच्या दिवसांमध्ये ना प्लांट्स ग्रो व्हायला लवकर लवकर मदत होत असते. फक्त आता यांना फुलं कधी येतील, चिनी गुलाब कधी येतील असं झालंय मला. गुलाब म्हणजे कळ्या तर आलेल्या आहेत त्यांना, पण आता त्याचं फुलामध्ये कधी रूपांतर होतंय असं काहीसं झालेलं आहे. भरपूरसे सारे प्लांट्स आणलेले आहे, त्यांना आता व्यवस्थित ऑर्गनाईज पण करायचं आहे मला, पण तोपर्यंत ते मोठे होतील तोपर्यंत त्यामध्येच ठेवेल, नंतर मग त्यांना कुंड्यांमध्ये लावून घेईल. आणि हे गुलाब बघा, गुलाबाचं कसं असतं ना, गुलाब आपल्या काट्यांसोबतच वाढत असतं, पण आनंदाने आणि खुशीने वाढत असतं. त्याला काटे कितीही असले तरी तो आनंदाने आपलं फूल फुलवत असतं किंवा सगळ्यांना मोहित किंवा सुगंध हे देत असतं. पण माणसाचं तसं नसतं ना, माणसाला एखादी गोष्ट जर कोणी बोलली तर ती किती पटकन मनाला लागते ना. माणसाने ना म्हणजे आपल्यासारख्यांनी ना गुलाबाकडनं, प्लांट्सकडनं समजून घ्यायला हवं, शिकून घ्यायला हवं की काट्याकुट्यातून का होईना पण वाट ते काढत आपली जी काही दिशा आहे किंवा आपलं काही ध्येय आहे तिथपर्यंत ते पोहोचतच असतात. आता तुम्ही म्हणाल की असं अचानक का मी म्हणते, तर मला एवढ्या 2 दिवसात असा विचित्र एक्सपिरियन्स आला ना, तर तोच तुमच्यासोबत आज शेअर करावा असा वाटला. बाल्कनीमध्ये बसून तोच विचार करत होते, चहाचा सिप घेत घेत, की एखाद्याला आपली तरक्की का बघवत नाही किंवा आपण पुढे गेलेलं आपल्या आजूबाजूची जी लोकं असतात त्यांना का म्हणजे बघवत नाही, मला हे समजत नाही. तर रिसेंटली तुम्हाला माहितीच आहे की आमच्या फॅमिलीमध्ये न्यू मेंबर वाढला आहे, तो म्हणजे रिसेंटली माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी गाडी परचेस केलेली आहे. सो आता गाडी परचेस केली तर सगळ्यांनाच म्हणजे ती लपवण्यासारखी काही गोष्ट नाही आहे, बरोबर आहे, सगळ्यांपर्यंत ती पोहोचणारच होती. शिवाय माझी व्हिडिओज यूट्यूबवरती माझे जे रिलेटिव्ह वगैरे आहे ते बघतच असतात, त्यांच्यापर्यंतसुद्धा ती पोहोचलीच. पण म्हणजे मला गाडी घेण्याचा आनंद मानू की ते जे कोणी मला असं बोलला, तर मी त्यांचं नाव नाही सांगू शकत, किती झालं तरी रिलेटिव्ह आहे आणि प्रोफेशनल लाईफ आणि माझी पर्सनल लाईफ थोडीशी बाजूबाजूलाच ठेवलेली बरी. पण जे कोणी असं बोललं आहे ना, तर ते असं काहीतरी बोलून गेले ना, तर मनाला खूप वाईट वाटलं. म्हणजे गाडी घेण्याचा आनंद तर बाजूलाच राहिला, पण ते असं काहीतरी बोलून गेले. तर ते काय बोलले हेच तुम्हाला मी सांगते की म्हणजे जेव्हा त्यांना समजलं की गाडी घेतली वगैरे, तर समोरच्याकडनं असं बोलणं आलं की तू किती दिवस तुझ्या नवऱ्याच्या पैशांवरती मजा मारणार आहे किंवा किती दिवस फक्त आयती बसून नवऱ्याच्या जीवावरती स्वप्न पूर्ण करणार आहेस, कधीतरी स्वतःचं कधीतरी फायनान्शियली ग्रो हो किंवा मग स्वतःच्या पैशांवर उड्या मार, स्वतःच्या पैशांवर मजा मार. आता त्यांनी बोलण्याचा जो काही त्यांचा टोन होता किंवा जी बोलण्याची पद्धत होती ती अतिशय वेगळी होती. मी तरी खूप साध्या सिंपल भाषेमध्ये तुम्हाला सांगते, पण खूप असं मनाला लागणारं असं ती गोष्ट झाली होती माझ्यासाठी. पण असो, मी ह्या गोष्टीचा विचार करते की माझ्या हातामध्ये नाही आहे का ह्या गोष्टी की मी फायनान्शियली स्वतः इंडिपेंडेंट होऊ शकेल. पण काही कारणं असतात अशी की आपण नाही बाहेर पडू शकत किंवा आपलं इन्कम सोर्स हे एका विशिष्ट टायमिंगमध्ये नाही जनरेट करू शकत आहे किंवा त्या गोष्टीला आपण जास्त टाईम नाही देऊ शकत आहे. असं काहीसं आता सध्याच्या लाईफमध्ये माझं चालू आहे. सध्या मला माझं प्रायोरिटी माझा मुलगा आहे आणि घरामध्ये बसून जितकं इन्कम जनरेट करता येईल ते सोर्स मी सध्या बघते आहे घरामध्ये बसून. असं नाही आहे की मी काही सोर्सच बघत नाही आहे आणि एकट्या नवऱ्याच्या जीवावर बसून खाण्याचा मी प्रयत्न करते किंवा मग नवराच कमवतोय आणि त्याच्या पैशांवरती मी मजा मारते, अशातला कोणता भाग नाही आहे. जे काही माझा नवरा कमवून आणतो त्याच्यामध्ये मी म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये संसार करण्याचा प्रयत्न आमचा चालूच आहे. फरक फक्त इतका आहे की आता सध्या वेदांतला मला प्रायोरिटी जास्त प्रमाणात द्यायची आहे, त्यामुळे मी बाहेर जाऊ शकत नाही आणि घरामध्ये वेदांतकडे सुद्धा लक्ष द्यायला कोणी नसतं, मोठं माणूस नाही आहे, मोठं व्यक्ती नाही आहे घरामध्ये, त्यामुळे पूर्णपणे वेळ मला त्याला द्यावा लागतो. आणि घरामध्ये बसून मी काहीतरी सुरू केलं आहे, जसं की यूट्यूब माझं सुरू केलेलं आहे. आता नाही, उद्या नाही, परवा नाही, वर्षांनी नाही, 2 वर्षांनी मला माहिती आहे मला यूट्यूबमध्ये सक्सेस नक्की मिळणार आहे आणि मी यूट्यूबमध्ये सक्सेस मिळून थोडं का होईना माझ्या नवऱ्याला हातभार लावू, म्हणजे आमच्या दोघांच्या संसाराला फूल न फुलाची पाकळी असं मी हातभार लावू शकते आणि त्यामधून सुद्धा माझे स्वप्न हे पूर्ण करू शकते. फरक फक्त इतका आहे सध्या तरी की त्या गोष्टीला थोडासा वेळ लागणार आहे. पण म्हणतात ना की आपली तरक्की किंवा आपला आनंद आपल्या आजूबाजूच्या लोकांना बघवत नाही. पण आहे ना, मी आता असाच विचार केलेला आहे की आता बघा, आपण वयाच्या 30पर्यंत आलो ना, तर ह्या गोष्टींचे भरपूरसे असे अनुभव आपल्याला येत असतात. आता लग्न झाल्यानंतर तर 8-9 म्हणजे 10-12 10 वर्षामध्ये मला भरपूरसे असे अनुभव येऊन गेलेले की आपल्या आनंदामध्ये आनंद मानणारे व्यक्ती ना खूप कमी असतात किंवा आपण सक्सेस होतोय किंवा आपल्या लाईफमध्ये काहीतरी नवीन अचिव्हमेंट करतोय ना, तर आपल्याला जेवढा आनंद होतो ना तेवढा आनंद आपल्या आजूबाजूच्या लोकांना होईलच असं नाही. मी सगळ्यांची गोष्ट करत नाही आहे, मोजके असे आहे माझ्या लाईफमध्ये काही की त्यांना आनंद जरा असा कमीच होतो किंवा होतच नाही अशा काही आहे. माझे जवळचे लोक जर म्हणाल ना, माझी क्लोज फॅमिली, माझ्या ननंदबाई झाल्या, माझा भाऊ झाला, वहिनी झाली, बहीण झाली, म्हणजे असे थोडेसे असे क्लोज जे आहेत ना त्यांना भरभरून आनंद होतो. पण जे असे खूप दूरचे आहे किंवा त्यांचा माझ्याशी दूरदूरवर संबंध पण येत नाही कधी, पण अशा काही गोष्टी माझ्या लाईफमध्ये घडल्या ना की मग बरोबर ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मला कसं टोचन देता येईल ना ह्या पद्धतीचा ते विचार करत असतात. पण मी लक्ष देणं आता सोडून दिलेलं आहे त्यांच्याकडे, कारण की कसं आहे ना की आपली परिस्थिती आपल्याला माहिती आहे, आपण कोणती गोष्ट का करू शकत नाही त्याचे मागचे रिझन आपल्याला माहिती आहे. आणि काय झालं ना, सध्या तरी मी माझ्या नवऱ्याच्या जीवावर बसून उड्या मारते किंवा माझ्या नवऱ्याच्या जीवावर मी इच्छा माझ्या पूर्ण करतीये, तर मला नाही वाटत आहे की काही चुकीचं आहे त्यामध्ये. माझे पण दिवस येणार आहे, मी सुद्धा माझ्या संसाराला हातभार लावू शकणार आहे. वेळ प्रत्येकाची येते, प्रत्येकाची वेळ काही थांबून राहत नाही असं मला वाटतं. त्यामुळे असो, मला म्हणजे याच्यामध्ये आनंद मानू की दुःख मानू मला हे समजत नव्हतं. पण नंतर शांतपणे विचार केला सकाळी सकाळी बाल्कनीत बसून की आपण जर लोकांचा विचार करत राहिलो ना, आपण सक्सेस कधी होणार नाही, पुढे कधीच जाणार नाही आणि आपल्याला जो मिळालेला आनंद आहे त्या क्षणाचा आनंद आपण घेऊ शकणार नाही. त्यामुळे मग म्हटलं ignore, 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 just ignore Pooja. लाईफमध्ये इतकी छान गोष्ट झालेली आहे सो, आणि नवऱ्याने इतकी हौशीने घेऊन दिलेली आहे, तर त्यावरती आपण तोंड पाडून बसायचं किंवा लोकांचा विचार करत आपल्या नवऱ्याच्या आनंदावर विरजण घालणं हे कितपत योग्य आहे. म्हणून मी सगळं काही सोडून दिलं आणि नंतर मग आपल्या दुपारच्या कामांना सुरुवात केली. असो, आता इथे आजची रेसिपी माझी डाळ चिखोल्या असणार आहे. डाळ चिखोल्या आमच्या इकडे ना वरणामध्ये वरणाला फोडणी देऊन, म्हणजे तुरीच्या डाळीला फोडणी देऊन पातळ असं असं वरण करून त्यामध्ये ज्या पोळ्या असतात ना त्याच्या अशी चौकोनी चौकोनी किंवा मग डायमंड शेपमध्ये शेप करतात आणि मग ते डाळीमध्ये सोडतात. आमच्या इकडे याला डाळ चिखोल्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ना मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि आत्ताच रिसेंटली यूट्यूबने नवीन फंक्शन जनरेट केलेलं आहे हाईपचं, सो ते हाईपचं बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. कमेंट सेक्शनमध्ये जाल ना तर कमेंट सेक्शन थोडा बाजूला स्क्रोल केला की लगेच हाईप असं ऑप्शन येतं तुम्हाला. हाईप जर केलं ना तर तुमचे खरंच मनापासून मी धन्यवाद करेल, कारण हाईप केल्याने ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ ही शेअर होत असते, यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ ही पोहोचत असते. सो मेहनत तर करत आहे, पण त्याच्यामध्ये सक्सेस मिळणं पण खूप गरजेचं आहे. त्यामुळे हाईप बटन प्रेस करायला विसरू नका. तर इथे गरमागरम अशा माझ्या डाळ चिखोल्या ह्या रेडी झालेल्या आहे आणि गरमागरम आता मस्त अशी सर्व करून घेते. वेदांची तब्येत थोडीशी डाऊन आहे, त्याला दवाखान्यात पण न्यायचं आहे. आणि शिवाय मला आज आहे ना माझा स्कूटीचा पहिला दिवस असणार आहे बरं का गाडी शिकण्याचा. तशी तर मला गाडी म्हणजे येतेच असं नाही म्हणता येणार आणि नाही पण येत असं पण नाही म्हणता येणार आहे. पण बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे. आता मी माझ्या स्कूटी चालवण्याचा पहिला दिवस असणार आहे, कशी चालवते वगैरे ते. त्याआधी मस्त असं पहिले पोटोबा करून घेते. गरम गरम डाळ चिखोल्यांसोबत लोणचं, वा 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 वा, काय कॉम्बिनेशन लागतं ना, इतकं सुंदर आहे म्हणजे हे कॉम्बिनेशन आहे ना की बस. तर हा पदार्थ आहे ना माझ्या घरामध्ये मलाच जास्त आवडतो बरं का, म्हणजे वेदांतला आणि दीपकला इतका जास्त नाही आवडत, पण मला आवडतो, छान वाटतो. कधीतरी असं पावसाळ्याच्या वातावरणात गरमागरम खायला ना मजा येते. तर चला दुपारनंतर ऑलमोस्ट संध्याकाळच्या वेळेसला दीपक घरी आले. त्यानंतर मग मी स्कूटी शिकण्यासाठी आले. तर जसं मी तुम्हाला म्हटलंच की मला येत पण नाही आणि येते पण, अशातली काहीशी गत आहे. म्हणजे जवळजवळ मी 4-5 वर्षापूर्वी स्कूटी चालवली होती, ती पण एकदाच, एकदा की दोनदा फक्त ट्राय केली होती, ती पण पिप्टवरती. म्हणजे पिप्ट तुम्हाला तर माहितीच आहे, ती पिप्ट कंपनीची जी थोडीशी हलकी असते चालवायला, एकदम स्मूथ असते, एकदम हलकी असते ती. पण आता ही ॲक्टिवा झाली, ज्युपिटर झाली, हे मॉडेल थोडंसं हेवी असतं. सो माझा स्कूटी शिकण्याचा आजचा पहिला दिवस आहे आणि डायरेक्ट स्कूटी हातामध्ये घेतलेली आहे. खूप भारी असा एक्सपिरियन्स आहे आणि जे काही नातेवाईक मला असे बोलून गेलेले आहेत ना, तर त्यांच्या तोंडावर चांगलाच तमाशा असणार आहे ही स्कूटी शिकून, किंवा मग माझा आनंद त्यांच्यापर्यंत पोहोचवून चांगलं जेलसी करण्याचाच माझा प्रयत्न असणार आहे. माझे विचार असे नाही येतो की आपण दुसऱ्याला जलस करायचं, किंवा माझे संस्कार पण असे नाही आहे, माझे संस्कारसुद्धा मला अशी शिकवण देत नाही. पण काय करणार ना, आजूबाजूचे जे आपली परिस्थिती असते किंवा आजूबाजूचे माणसं असतात ना, आपल्याला ते वागायला भाग पाडतात. पण असो, त्यांचं कर्म त्यांच्याजवळ, माझं कर्म माझ्याजवळ. आता फायनली मस्त अशी मी स्कूटी शिकून घेते आहे आणि स्कूटी एकदा शिकले ना की मग कसं थोडासा दीपकचा पण भार थोडासा कमी होईल. बाहेरची जी काही कामं वगैरे असतील, दळण आणणं, भाजीपाला आणणं वगैरे, ज्यासाठी छोट्या मोठ्या गोष्टींसाठी स्कूटी उपयोगी येणार आहे. गाडी शिकणं महत्त्वाचंच आहे आणि आजकालच्या जगामध्ये तर गाडी शिकणं खरंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक लेडीजला गाडी ही शिकता आलीच पाहिजे. त्यामुळे मी पण डिसिजन घेतला, चला फायनली गाडी शिकूनच घेऊया. तर चला, स्कूटी शिकण्याचा पहिला दिवस सफल संपूर्ण झालेला आहे. कुठे पडली नाही, स्कूटीला काही लागलेलं नाही आहे. पहिला दिवस तर छान गेला. आता बघूया जशी जशी गाडी शिकेल तसं तसं तुमच्यासोबत शेअर करेल. आणि फायनली गाडी माझी शिकून झाली ना की पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आता घरी आलेलो आहोत आणि आता छानसा चहा घेते. आणि मलाई पण बघू शकता तुम्ही, खूप साचलेली, याचं पण तूप वगैरे काढायचं आहे मला. सो कसा वाटला आजचा ब्लॉग? I hope आवडला असेल, अपेक्षा करते. जर नवीन असाल चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब कराल. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थन. बाय.